आज शतकानंतरही तुझं नाव घेताच छाती अभिमानाने भरून येते, कारण तू नाहीस फक्त इतिहास, तू आमच्या रक्तातला जिवंत स्वराज होतास. शिवाजी महाराज कविता. कवितेचे नाव आहे शिवबा अजून जिवंत आहेत. सिंहाच्या गर्जनेला थरथरला मावळा, पण ती गर्जना होती स्वराज्याचा हाकारा. ज्या गडाच्या दगडावर तुझं पाऊल पडलं, तो दगडही सिंह झाला महाराजा. ज्या हातात तलवार होती, त्याच हातात शेतकऱ्यांच्या पिकांचं रक्षण होतं. ज्या डोळ्यांनी युद्धभूमी पाहिली, त्याच डोळ्यात जनतेसाठी माया होती. तू मुघलांच्या सिंहासनाला हादरवणारा वीज होता. तू समुद्रावर विजय घेणारा वादळ होतास. तू अन्यायाच्या छातीत खुपसलेली ज्वालामुखीची तलवार होतास. शिवबा, आजही गडकिल्ल्यांच्या वाऱ्यात तुझा श्वास आहे आणि भगव्याच्या प्रत्येक लाटेत तुझा जयघोष आहे. तुला मारण्याचा प्रयत्न शेकड्यांनी केला, पण तुझा जय भवानी, जय शिवाजी आजही गगनाला भिडतोय. तू फक्त इतिहास नाहीस, तू रक्तात उसळणारा अभिमान आहेस. तू मातीचा वास, तू शौर्याची शपथ आणि तू मराठी मावळ्यांच्या अंगाराची ज्वाला आहेस, अंगाराची ज्वाला आहेस. मुघलांचा दर्प मोडणारा, आफ्रिकेच्या लाटांवर भगवा रोवणारा आणि गडाच्या तटावर सिंहासारखा उभा राहणारा तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुझ्या पावलांचा आवाज वाऱ्यावर घुमतो, तुझ्या तलवारीची चमक शत्रूच्या डोळ्यात भीती पेरते आणि तुझ्या जयघोषाने रणांगण हादरते. जय भवानी, जय शिवाजी. तू फक्त गडकिल्ल्यांचा राजा नव्हतास, तू स्वाभिमानाचा पहारेकरी होतास. तू शेतकऱ्याचा आधार, स्त्रीचा रक्षक आणि जनतेचा खरा पिता होतास. आज शतकानंतरही तुझं नाव घेताच छाती अभिमानाने भरून येते, कारण तू नाहीस फक्त इतिहास, तू आमच्या रक्तातला जिवंत स्वराज होतास. कविता आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच कविता बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय भवानी, जय शिवाजी.